हल्ला बोल, अरे हल्ला बोल, हल्ला बोल, अरे मत चोरों पे हल्ला बोल, वोट चोरों पे हल्ला बोल.
मतदार यादीतील बनावट मतदारांवरून निवडणूक आयोगावर आरोप केल्यानंतर rahul gandhi यांच्या नेतृत्वात सोमवारी इंडिया आघाडीच्या तीनशे खासदारांनी केंद्रीय निवडणूक आयोगाच्या मुख्यालयावर मोर्चा काढला. या मोर्चाला पोलिसांनी अडवल्याने खासदारांनी ठिय्या मांडला होता. याचवेळी पोलिसांनी rahul gandhi, sanjay raut, priyanka gandhi यांना ताब्यात घेतले. यानंतर मंगळवारी कोल्हापुरात आंदोलन करण्यात आले. इंडिया आघाडी आणि लोकराजा वकील संघटना यांच्या वतीने राजर्षी शाहू महाराजांच्या समाधीस्थळी आत्मक्लेश आंदोलन करण्यात आले.
काय नेमके हे आंदोलन सुरू केलेलं आहे आपण?
नाही, याच्यामध्ये मत चोरी जी झालेली आहे या संदर्भात काल संसद भवन ते निवडणूक आयोग या ठिकाणी मोर्चा आयोजित केला होता. तो मोर्चासुद्धा त्या ठिकाणी पोलिसांनी होऊ दिला नाही आणि खऱ्या अर्थानं त्यांना जी अटक झाली सगळ्यांनाच, याचा निषेध करण्यासाठीच आज या ठिकाणी हे आंदोलन आयोजित केलं गेलेलं आहे.
इथून पुढची कशी भूमिका असणार आहे? काय नेमकं?
नाही, इथून पुढं हे जे मत चोरी प्रकरण आहे याचे त्या ठिकाणी पुरावे देखील दिलेले आहेत. आज जर बघितलं तर याबाबतचं उत्तर खऱ्या अर्थानं निवडणूक आयोगानं द्यायला पाहिजे, परंतु ते निवडणूक आयोग न देता त्या ठिकाणी भाजप पक्षाच्या वतीनं याचं उत्तर दिलं जाते, हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे हे जे आंदोलन आहे हे आंदोलन थांबणार नाही, हे आंदोलन वाढतच जाणार आहे.
पण महाराष्ट्रामध्ये लोकसभेला महाविकास आघाडीला जास्त जागा मिळाल्या, त्यावेळी अशा पद्धतीने कुठे शंका घेतली नाही आणि विधानसभेला जागा कमी मिळाल्यानंतर शंका घेण्याचं एक चालू आहे असं देखील आरोप.
नाही, याच्यामध्ये साहेब जे कर्नाटकमधले पुरावे दिलेत या पुराव्याबाबत त्या ठिकाणी निवडणूक आयोगानं खुलासा केला पाहिजे की हे योग्य आहे का चुकीचं आहे.